हा मागचा भाग आपला कटिंग झालेला आहे. आता इथे मागच्या भागानुसारच आपण समोरचा जो मोंढा आहे तो कटिंग करून घेणार आहोत. अगदी जशाला तसं ठेवायचे, बरोबर करून घ्यायचं. आता जो मोंढा आहे आपला तो अगदी तसाच मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण काय करणार आहोत, आपली जी क्रॉस पट्टी आहे क्रॉस पट्टीपर्यंतचा अंतर मापून घेणार आहोत. आपली जी 9 इंच फिटिंग आहे त्या बाजूनेच तिथपर्यंत उंची मापून घ्यायची आहे. आता इथे 6 इंच उंची आहे बघा, तयार उंची 6 इंच आहे, तर आपण 7 इंचवरती मार्क करूया. आता हे मार्क आपल्याला आपल्या फिटिंगपासून आपण मापून घेतलं तर आपल्याला फिटिंगपासूनच 7 इंचवरती मार्क करायचं आहे. आपण 1 इंच इथे वाढवून घेणार आहोत 7 इंचवरती. 7 इंचवरती इथे मार्क करून घेतलं उंची. आपली जी क्रॉस पट्टी आहे ती क्रॉस पट्टी आपण नंतर काढणार आहोत दुसऱ्या बाजूला. आता हे झालं मोंढ्याचं माप आपलं. आता इथे आपल्याला काय करायचं, जो गळा आहे गळ्याची उंची जिथपर्यंत आपण कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंत आपल्याला मापून घ्यायची आहे किती आहे ती. गळा उंची 4.5 इंच आहे तर 5.5 इंचवरती मार्क करायचं, 1 इंच वाढून घ्यायचं. शिलाई मार्जिन नेहमी वाढून घ्यायची आहे 5.5 इंच. आता आपली जी मोंढा खोली आहे ती आपण बघून घेऊयात किती आहे ती. 2.25 इंचवरती इथं मोंढा खोली आहे, 3.25 इंचवरती घेऊयात, 1 इंच वाढून घेतलेले आहे. साईड रुंदी बघून घ्यायची कटोरीच्या, ही जी साईड रुंदी आहे ती बघून घ्यायची किती आहे ती. आता इथे बघा 2.25 इंचवरती साईड रुंदी आहे, 3.25 इंचवरती, 2.25 इंचवरती असल्यावरती आपल्याला फक्त इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच ते आपल्याला कटोरी जोडण्यासाठी लागेल. आणि असं सरळ मार्क करून घ्यायचे, लाईन ओढून घ्यायची. हा झाला आपला मोंढ्याचा समोरचा भाग, मोंढ्याचा भाग झाला. आता इथे आपण कटोरी काढून घेऊयात, या भागानुसार इथे आपल्याला कटोरी काढायची. आता इथे सुद्धा अखंड कटिंग ठेवायची, म्हणजे आपला जो कपडा आहे तो अखंड राहील आणि आपल्याला कटिंग करायला प्रॉब्लेम येणार नाही आणि कपडा सुद्धा आपला बचत होतो भरपूर. हा भाग सुद्धा असाच ठेवायचा आहे, हा जो कपडा आहे तो असाच ठेवायचा आणि इकडून अशी कटिंग करून घ्यायची, जसं आपण मार्क केलेला आहे अगदी तसंच.
आता इथून बघा तिरपी आपल्याला कटोरी काढायची आहे, तर तिरपा ठेवायचा आहे आपला जो भाग आहे तो मोंड्याचा. आता या ठिकाणी आपण कटोरीचा गळा मापून घेऊयात. तुम्ही कोणत्याही बाजूने मापून घेतला तरी चालेल, फक्त आपली जी आयपट्टी आहे ती यामध्ये ॲड करायची नाही, आयपट्टी सोडून गळा मापून घ्यायचा आहे. जर अगदी जसा गळ्याचा आकार आहे तसा मापून घ्यायचा. 3.5 इंचवरती गळा आहे तर 4.5 इंचवरती आपण मार्क करूया. 4.5 इंचवरती मार्क करायचे. 3.5 इंच जर गळा असेल तर तुम्ही 3.5 इंच 4.5 इंचवरती मार्क करायचं किंवा मग असा मापून घ्यायचा आहे गळा असं. डायरेक्ट 4.5 इंचपासून कटिंग करायची नाही, अगोदर थोडंसं वरती घ्यायचं आहे, अर्धा इंच खाली सोडायचं आणि नंतर गळा आपण जेव्हा स्टिच करतो त्यावेळेस गळा कटिंग होतो. हा भाग कटोरीचा असा मापून घ्यायचा, अगोदर टाकून घ्यायचा. आता आपण कटोरी बघूयात किती इंचची आहे. साईजनुसार कटोरी 6 इंचची असायला हवी. तर इथे कटोरी बघा 6 इंचची कटोरी आहे आणि टक्स हा मीडियम आहे, जास्त पफ नसलेला टक्स आहे. कटोरीचा टक्स पॉईंट मापून घेऊयात. टक्स पॉईंट पण इथं 9 इंचवरती आहे बघा, 9 इंचवरती टक्स पॉईंट आहे. आपली कटोरी ही जोडलेली आहेत बघा 11 इंचवरती वरून जिथपर्यंत आपली क्रॉसपट्टी जोडलेली आहेत आपण कटोरीचा शेवट जो असतो त्याची उंची इथं 11 इंचवरती आहे. कटोरी 6 इंचची आहे, टक्स पॉईंट आहे 9 इंचवरती. आता 3 इंचवरती 3 इंच टक्सची उंची बघूयात आपण. अडीच, पावणे तीन, पावणे तीन, अडीच, अडीच इंच, टोटल 2.5 इंच हा टक्सची उंची आहे. ठीक आहे, आता इथे आपण मार्क करून घेऊयात. हे झालं आपलं. आता कटोरी आहे 6 इंचची, त्यामध्ये फक्त आपल्याला 3 इंच ॲड करायचं. 9 इंच आपल्याला टोटल रुंदी घ्यायची इथे 9 इंच. कटोरीची उंची मापून घेऊयात.
गळ्यापासून आपण जिथपर्यंत क्रॉसपट्टी जोडतो तिथपर्यंत कटोरीची उंची मापून घ्यायची आहे. आता इथे 5 इंचवरती कटोरीची उंची आहे, तर आपण इथे 6 इंच घेऊयात. सरळ लाईन ओढून घ्यायची ही. टक्स पॉइंट होता 9 इंचवरती, 4.5 इंच फक्त गळ्याची उंची सोडायची आपल्याला कटोरीपर्यंतची आणि 9 इंचवरती मार्क करायचे. इथून खाली आपण 3.5 इंच येऊयात. आता इथे काय करायचं, 9 इंचचा हाफ घ्यायचा आपल्याला. 9 इंचचा हाफ होतो 4.5 इंच. 4.5 इंच लाईन ओढायची आहे. 2 इंचचा आपला टक्स आहे फक्त, तर 1-1 इंच दोन्ही बाजूने मार्क करायचं आहे. हा भाग असा येईल आणि हा असा येईल आणि हा सरळ असा. ही झाली आपली कटोरी वाढवायची अगदी सोपी पद्धत. आता इथे आपण कटिंग करून घेऊयात. ही थोडंसं वरती शिल्लकचं ठेवायचंय कटिंग करते वेळेस. ज्यावेळेस आपण अस्तर जोडू त्यावेळेस सुद्धा कटिंग करून घेऊ शकता तुम्ही, शिल्लकचा भाग असेल तर. आता इथे आपण क्रॉस पट्टी काढून घेऊया. आपण जितकी आपली घडी टाकलेली आहे अगदी तितकंच आपल्याला इथे माप काढून घ्यायचंय क्रॉस पट्टी काढण्यासाठी. क्रॉस पट्टीची रुंदी बघूयात किती आहे ती. तुम्ही याला योगपट्टी सुद्धा म्हणू शकता. तुमच्याकडं जो शब्द वापरत असेल तर तुम्ही वापरायचा आहे. 3.5 इंच, जवळजवळ 3.5 इंच, 3.25 इंच, 3.25 इंच क्रॉस पट्टीची रुंदी आहे आणि या बाजूने 3 इंच. तर आपल्याला यामध्ये वाढून घ्यायचं आहे 1-1 इंच, या बाजूने 1 इंच आणि या बाजूने 1 इंच.
दोन्ही बाजूने 1-1 इंच वाढवून घ्यायचं आहे.